Hey, hi, hello guys, welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण, सर्वेशने स्वागत आहे S Q L learning series मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे स्ट्रिंग फंक्शनचं continue part, model number twenty four. ह्या मॉडेलमध्ये आपण कवर करत आहे एस क्यू एल रिव्हर्स फंक्शनबद्दल, एस क्यू एल राऊंड फंक्शनबद्दल आणि S Q L init cap फंक्शनबद्दल. ठीक आहे, तर हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर डीप अंडरस्टँडिंग करत आहे. तर सर्वेशनी एकच रिक्वेस्ट आहे की पहिले सर्व इंग्लिश लर्निंगचे सिरीज ॲज वेल ॲज एस क्यू एलचे सिरीज आपण पाहिले नसेल तर वन बाय वन पाहू, त्या ते आपल्या लाईफमध्ये हेल्पफुल होईल. तर चला आपण हे स्टार्ट करूया module number twenty four reverse फंक्शनपासून. Okay, तर स्ट्रिंग फंक्शनचा पहिला आहे आज घ्यायचा मॉडेल आपण ReverseFunction. ReverseFunction म्हणजे काय? नावच इंडिकेट करतं की रिव्हर्स काय सांगतं. The reverse function in S Q L use to write a reverse characteristics. म्हणजे ते एक्झाम्पल दिले पहा, प्रवीण आहे बिफोर रिव्हर्स, म्हणजे उलटं लिहायचं, रिव्हर्स वर्ड लिहायचं, त्याला आपण ReverseFunction म्हणतो. म्हणजे P R A V double E N Praveen होतं ना, म्हणजे हे रिटर्न लिहितं, म्हणजे पी असल्या इकडे येतं P R A V double E N, म्हणजे N double E V A R P, बरोबर. म्हणजे रिव्हर्स म्हणायचं तर वर्डला कॅरेक्टरला रिव्हर्समध्ये लिहायला आपण काय करतो, रिव्हर्स फंक्शनचा वापर करतो, राईट. तर याचे एस क्यू एल सिंटॅक्स काय आहे बघा, select reverse column name from table name, हे आपलं बेसिक सिंटॅक्स आहे. ठीक आहे, हे तर काय लय मोठं कॉम्प्लिकेटेड नाही. सिलेक्ट करायचं, रिव्हर्स लिहायचं, कुठलं कॉलम आपल्याला रिव्हर्स करायचं, मल्टिपल कॉलम पण करू शकतो आपण, सिंगल कॉलम पण करू शकतो आणि टेबलचं नाव लिहायचं. तर आपण प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करून पा क्वेरी पाहू की आपल्याला समजून जाईल. ठीक आहे, तर आपण न्यू डेटा शीट घेत आहे आपल्याकडे, जसं की सर्व एक्झाम्पलला आपण घेत आहे एम्प्लॉय टेबल. ठीक आहे, सिलेक्ट फ्रॉम एम्प्लॉय, म्हणजे एम्प्लॉय टेबल घेऊ आपण. तर बघा रन करू प्रॅक्टिकली, बरोबर. आता हे काय प्रवीण नाव हे आहे, बरोबर, सर्व कस्ट एम्प्लॉय नेम आहे. आता आपण ReverseFunction कसं वापरायचं, सिलेक्ट रिव्हर्स, जसं आपलं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहायचं आहे, काय कॉम्प्लिकेटेड नाही. ठीक आहे, इथं आपल्याला लिहायचं एम्प्लॉय नेम, एम्प्लॉय नेम, ठीक आहे, फ्रॉम एम्प्लॉय, राईट. तर जरा रन करू, पाहू होतं का. तर पहा बघा रिव्हर्स झालं. तर आपल्याला वेल अंडरस्टँडिंग व्हावं म्हणजे आपण इथे एक एम्प्लॉय नेम लिहू, जे ओरिजिनल होतं ना ते आपल्याला कम्पॅरिझन करायला हेल्प, बरोबर. तर रन करा, क्वेरी एक्झिक्यूट करा. ठीक आहे, पहा इथं हे ओरिजिनल टेबलमधलं होतं, जे आपल्याला रिव्हर्स करायचं झालं ना, रिव्हर्स केलं. बघा फक्त किती एक एक फंक्शन मधून किती पण आपण हजारो लाखो डेटा असेल ना ते आपण एकदम लिहू शकतो. ठीक आहे, रिव्हर्स ऑर्डरमध्ये. तेव्हा हे ReverseFunction आपलं लई हेल्प होतं. ओके, I hope की आपल्याला ReverseFunction क्लिअर झालं असेल, राईट. तर चला आपण पाहू दुसरं. दुसरं आहे RoundFunction. ठीक आहे, RoundFunction काय सांगतं, हे बी नेम इंडिकेट करते की राऊंड फिगर करायचं, म्हणजे व्हॅल्यू असते तर डेसिमल व्हॅल्यू, त्याला राऊंड फिगर करायचं. काय सांगतं बघा, तर round function in S Q L use to return round figure numeric value with the given length. म्हणजे न्यूमेरिक व्हॅल्यू, इथे एक्झाम्पल पण मी दिलं, व्हॅल्यू आहे eight eighty three point three four twenty four, हे म्हणजे डेसिमल नंबर आहे तिथं, बरोबर. बिफोर राऊंड करताना असं असतं, फक्त आपल्याला राऊंड फिगर घ्यायचं आहे, म्हणजे त्याची लेंथ लेंथ कसं का कन्सिडर होतं माहिती आहे का, म्हणजे जे राऊंड फिगरच्या नंतर ना डेसिमल डॉटच्या नंतर ना पुढले व्हॅल्यू असते ना त्याला आपण लेंथ म्हणतो. ठीक आहे, इथं काय म्हणाले, after using the round figure with length two. तर ह्याचं सिंटॅक्स पाहू की आपल्याला एकदम समजून जाईल, राईट. राऊंड फिगर सिंटॅक्स काय आहे, select round column name length. ठीक आहे, राऊंड लिहायचं, कॉलम नेम लिहायचं, लेंथ किती द्यायचं, आपण डिपेंड आपण आपलं किती डेसिमल असते ना ते देऊ शकतो, एक पण देऊ शकतो, म्हणजे एक दिलं तर थ्री येतं, दोन दिलं तर फोर येतं, म्हणजे असं फॉर एक्झाम्पल दिलं तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे किती व्हॅल्यू असते ना तेवढी रिट्रीव्ह करतं डाटा. ठीक आहे, हे तर फक्त सिम्पल कॉन्सेप्ट आहे, तर आपण एक्झिक्यूट करून पाहू, मग कळेल आपल्याला. ठीक आहे, आपल्याकडे एक टेबल होतं, select select star from student result करून एक टेबल होतं, बरोबर. तर आपण त्याचा एक्झाम्पल आता घेऊ, बरोबर. हे आहे स्टुडंट रिझल्ट. ठीक आहे, आता बघा इथं रिझल्टची व्हॅल्यू आले डेसिमलमध्ये, बरोबर. आता eighty two point eight three three किती भरपूर दहा वगैरे काय तर नंबर आहेत ना डेसिमल, फक्त आपल्याला तेवढं नको, फक्त राऊंड फिगर पाहिजे आपल्याला, एक दोन डेसिमल पाहिजे. त्याचं लेंथ कसं लिहायचं, जसं की आपल्याकडं क्वायरी आहे ना तसंच लिहायचं, लई कॉम्प्लेक्स नाही. ठीक आहे, सिलेक्ट करायचं, राऊंड फिगर करायचं, लिहायचं. तर आपण लिहू सिलेक्ट, ठीक आहे, राऊंड जसं सिंटॅक्स आहे ना तसं लिहायचं, म्हणजे आपल्याला काय कन्फ्युजन होत नाही. ठीक आहे, रिझल्ट फ्रॉम स्टुडंट रिझल्ट, बरोबर. आता राऊंड गेलं काय होतं, फक्त राऊंड येतं, रिझल्ट लिहिलं ना आता बघा राऊंड व्हॅल्यू आली फक्त, म्हणजे पुढे डेसिमल व्हॅल्यू आली नाही. जसं की आपल्या सिंटॅक्समध्ये आपण लेंथ दिलो नाही ह्याच्यामध्ये, फक्त रिझल्ट दिलो, कॉलमचं नाव दिलं, आपण काय लेंथ दिलं नाही. आता लेंथ आपण इथं देऊ, इथं आता मी किती देतो, तीन लेंथ देतो. ठीक आहे, म्हणजे डेसिमलच्या पुढचे म्हणा तीन नंबर पाहिजेत म्हणून देतो. तेव्हा काय होतं, तीन व्हॅल्यू आते, एट डबल थ्री आली ना. जसं बघा की इथं डबल सेवन्टी सेवनच फक्त काय आलं, म्हणजे याच्या समोर हे नव्हतं, म्हणजे काय आपलं डेसिमल व्हॅल्यू नव्हती. तर इथं आपल्याला समजण्यासाठी जसे की आपल्याला माहीत आहे ती कॉलम घेऊ साईडला, म्हणजे आपल्याला समजून जाईल, राईट. ओरिजिनल टेबलचं कॉलम घेतलं की इथं बघा सेवन्टी सेवनच्या पुढे काय होतं का काय नव्हतं म्हणलं तर डेटा सेवन्टी सेवनचं रिट्रीव्ह केलं, बरोबर. आणि इथं eighty two point eight double three three आलं, बरोबर. म्हणजे ह्याच्या पुढे व्हॅल्यू भरपूर आहे त्यामुळं आले. इथंच बघा, आणि fifty four point six fifty फक्त फिफ्टी फोर वन डेसिमल म्हणलं की नाही दिलं असतं, फक्त राऊंड फिगर आले की तेव्हा फिफ्टी फोर चालतं, बरोबर ना. तर असंच आहे की इथं पण बघा eight eighty three point double three, तिथं एटी नाईन पॉईंट, म्हणजे जे बी समोरची व्हॅल्यू असते ना त्याला आपण लेंथ म्हणायचं. जे फुल पॉईंटच्या नंतर नाही येतात ना डेसिमल व्हॅल्यूज, त्याला राऊंड फिगर करायचं आपण, जे बी किती देतो ना आपल्या रिक्वायरमेंट प्रकार ते तसं येतं, राईट. I hope की आपल्याला क्लिअर झालं असेल राऊंड फंक्शनबद्दल. तर लास्ट आहे आपण पाहू इनिटकॅप, ठीक आहे. इनिटकॅप फंक्शनचं काय असतं, InitcapFunction सिम्पल आहे, ठीक आहे. The initcap function in Oracle is use to capitalize the first letter of the each word and in the string while converting all other letter to lower case. म्हणजे हॅलो वर्ल्ड म्हणून आहे. आता हे जे हॅलो वर्ल्ड मी एक एक्झाम्पल घेतलं आहे, यामध्ये सर्व स्मॉल लेटरमध्ये आहे, बरोबर. InitcapFunction काय करतं, प्रत्येक वर्डचं मेन पहिलं अक्षर आहे ना कॅपिटलमध्ये लिहितं, राईट. इथं बघा पहा की आउटपुट काय येतं, हॅलो वर्ल्ड म्हणजे एच कॅपिटलमध्ये आलं, दुसरे सर्व स्मॉल लेटरमध्ये आहेत. वर्ल्डमध्ये डब्ल्यू कॅपिटलमध्ये आलं, सर दुसरे समजे स्मॉल आहे, ठीक आहे. ह्याचं बी काय नाही, सिम्पल आहे, आपल्याला इनिटकॅप फक्त लिहायचं इथं आणि त्या ज्या कॉलमचं आपल्याला पाहिजे ना तसं करायचं, तर आपण त्याला घेऊ select initcap column name from table name, right. तर आपण प्रॅक्टिकली पण पाहू, म्हणजे आपल्याला समजून जाईल एकदम क्लॅरिटी तर, राईट. सिलेक्ट स्टार फ्रॉम, आता एक दुसरं टेबल घेऊ आपण, न्यू पर्सन टेबल म्हणून एक आहे आपल्याला, ठीक आहे. म्हणजे त्या अनुसार म्हणजे त्यामध्ये व्हॅल्यू स्मॉलची व्हॅल्यू आहे, म्हणजे आपल्याला समजून जाईल की काय चेंजेस होत आहेत, बरोबर. आता इथं बघा, हे पूर्ण मी स्मॉलमध्येच लिहिले, बरोबर, कुठलं कॅपिटल लेटर नाही, बरोबर, एक शन्याचं एन असेल आणि दुसरे सर्व स्मॉलमध्ये आहेत, ठीक आहे. तर आपण याला कसं पहिलं वर्ड कॅपिटलमध्ये करायचं आणि दुसरे सर्व स्मॉलमध्ये राहायचे InitcapFunction करून. तर सिम्पल आहे, सिलेक्ट इनिटकॅप लिहायचं, याच्यामध्ये काय लिहायचं, कस्टमर नेम नाही, कस्टमर नेम लिहा, from student sorry new persons टेबलचं नाव बरोबर लिहायला लागतं, नंतर एरर आउट होतं, बरोबर. तर रन करा, काय होतं बघा, इनिटकॅप आला, सॉरी इथं आपण रॉंग लिहिलं, ठीक आहे. गेलं काय पण लिहिताना ना थोडं एरर का पण येतं, म्हणजे काय तर आपण चेंजेस केलं की बघा रिझल्ट आला ना, नेहा वालेकर म्हणून आलं, बरोबर. तर आपण इथं साईडला तुम्हाला देतो कस्टमर, म्हणजे बिफोर InitCapFunction कसं होतं आणि नंतर वापरल्या नंतर ना काय झालं, म्हणजे आपल्याला एक क्लिअर ओव्हरव्ह्यू भेटतं, राईट. तर बघा इथं नेहा वालेकर, नेहाचं एन स्मॉल होतं, बरोबर. फक्त आपण इनिटकॅप वापरल्यानंतर काय झालं, नेहा वालेकर एन कॅप्स झालं, वालेकरचं डब्ल्यू कॅप झालं, ठीक आहे. प्रवीण पाटील आलं, बरोबर. प्रवीणचं पी स्मॉल होतं, तिथं आउटपुटमध्ये कॅपिटल आलं. जसंच की आपण मल्टिपल कॉलमवरती पण आपण इनिटकॅप फंक्शनचा वापर करू शकतो, ठीक आहे. I hope की आपणाला हे तिन्ही पण क्लिअर झाले असेल, ReverseFunction कसं वापरायचं, इनिटकॅप कसं वापरायचं, आणखीन RoundFunction, ठीक आहे. तर हे तुम्हाला हेल्पफुल वाटलं असेल व्हिडिओ ना, प्लीज शेअर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि आपल्या मित्रांनी जे शिकणार आहे ते त्यांना पाठवून द्या, म्हणजे त्यांना हेल्पफुल होईल, ठीक आहे. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.